हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टायमिंग सांगेन तर सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि इकडं मी आज उसळ बनवत आहे. म्हणजे 2 दिवसा अगोदरच मी हरभरे मूग सगळं भिजत घातलेलं होतं, पण काल गुरुवार होता, उपवासाचा दिवस, त्यामुळे काल काही मी केलेलं नाही. तसंच सगळे कडधान्य धुले आणि पॅकबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवले. म्हणजे 8 दिवस आपण हे निवांत ठेवू शकतो. जेव्हाही खायचं मन आहे त्यावेळेत आपण हे करू शकतो. म्हणजे याची ना तयारी अगोदरच असते, म्हणजे प्रोसेसिंग एक दिवस अगोदरच करायची असते. आणि कधी कधी असं होतं ना, आपण विसरतो, पण भरपूर वेळा असं होतं, मला खायचं मन असतं पण त्याची तयारीच नसते. तर हे एक चांगला ऑप्शन आहे की आपण बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. तर इथं मी हरभरे घेतलेले आहे, जे मोड आलेले अंकुरित हरभरे, त्यात थोडंसं मीठ पाणी टाकून शिजत ठेवलं. आणि आज मला बनवायची आहे मेथीची भाजी. म्हणजे मी 2-3 दिवसा अगोदरही मी मेथीची भाजी बनवलेली होती चणा डाळ टाकून, खूप छान टेस्टी भाजी बनते. तर म्हटलं आज पण तशीच भाजी बनवूया, खूप छान टेस्टी लागते. तर इथं 1 ते 1.5 वाटी चणा डाळ धुवून मी कुकरला लावलेली आहे. जोपर्यंत की डाळ शिजते तोपर्यंत मी इकडे बाकीची तयारी करून घेते. आणि हो, थांबून हे कामं मी करत नाही, निवांत बसून इळतीवरती चिरून घेत आहे. कांदे चिरून घेतलेले आहेत, म्हणजे मोड आलेले कांदे आहेत, त्यामुळे हे कांदे मी अगोदर यूज करत आहे, कारण हे राहत नाहीत ना, नंतर खराब होतात. कोथिंबीर संपलेली जितके होते तितके, म्हणजे कोथिंबीरच्या काड्याच राहिलेल्या होत्या, बारीक चिरून घेतल्या. आणि 3-4 टोमॅटो पण मी चिरून घेतलेत, म्हणजे यामध्ये उसळ बनणार, भाजी बनणार, दोन्ही वस्तू बनणार. आणि मोड आलेले कांदे खूप सारे होते, सगळेच मी वेचून वेचून घेऊन आले आणि अगोदर भाजीसाठी हेच यूज करणार आहे मी, कारण हे राहणार नाही आहेत. आणि इकडे स्टँडमध्ये अगोदर मी भरून ठेवत आहे, म्हणजे 4-5 दिवस तरी आरामात चालतील. आणि इकडे बघू शकता ताटलीमध्ये चिक्कू आणि अंजीर आणून ठेवले आहेत, म्हणजे हे पण गुरुवारीच आणलेलं होतं, त्या दिवशी 3-4 खायला घेतलं आम्ही, बाकीचे तसेच आहेत, काहीच खायचं मन होत नाही, घरात कुणी नसतं ना, त्यामुळे एकटीला काहीच खावंसं वाटत नाही आहे. वाटाण्याच्या शेंगा वगैरे सगळं ठेवलेलं आहे. तर इकडं भाज्या तरी चिरून घेतल्या, तयारी करून घेतली. आता बघूया हरभरे शिजले की नाही. तर बघू शकता एकदम मस्त असे हरभरे शिजलेले आहेत हे, आणि असंच खाण्यासाठी पण खूप छान टेस्टी लागतात, म्हणजे तडका देण्याची गरज नाही आहे. पण दिनेश पप्पा गरम गरम काही खात नाही आहेत, कारण आता टिफिनमध्ये मी भरून देते आणि त्यांना कामं असली तर ते तसंच ठेवतात आणि एक तास एक तास महिन्यामध्ये भरपूरच वेळ निघून जातो त्यांचा आणि ते गार होतात. म्हणून मी काय करते, तडका देऊनच देणार आहे त्यांना. पण असेच घरच्या घरी गरमागरम खायला खूप छान लागतील हे, कारण मीठ टाकून शिजवलेले असतात ना आणि चांगले पण असतात. तर इकडं मी याच कुकरमध्ये भात बनवत ठेवणार आहे. तर तांदूळ काढून घेतले आणि मिक्स करून मी भात बनवत असते, मोठा आणि बारीक तांदूळ. तर तांदूळ अगोदर फटकून निवडून घेतले आणि आता धुवून घेऊया 2-3 पाण्यानं. आणि अगोदर मी भात बनवत ठेवते, म्हणजे सकाळी सकाळी घाईगडबड असते आणि एक वेळा येऊन गेली की मग परत लवकर येणार नाही इथे. तर ते येण्या अगोदर मी पूर्ण स्वयंपाक करून टिफिन भरून ठेवते, म्हणजे घाईगडबड इथंच होत असते माझी जास्त.
तर एक वेळा बघूया डाळ शिजली का नाही. तर मला वाटतं आणखीन एक शिटी देऊन घेऊया. म्हणजे या कुकरचं वायसर व्यवस्थित नाही आहे. तुम्ही म्हणत होता की फ्रीझरमध्ये ठेवून दे, ते एक दिवस ठेवलेलं होतं मी, त्या दिवशी मात्र व्यवस्थित चाललं, नंतर <laughs> मी ठेवले नाही आहे. म्हणजे ना ते लूजच होत आहे, त्यामुळे ते कुकरला शिटी व्यवस्थित होत नाही आणि डाळ लवकर शिजत नाही. तर परत मी कुकर लावलेला आहे डाळीचं, म्हणजे डाळ ना आणखीन थोडीशी शिजायची राहिलेली आहे. तोपर्यंत मी इकडे मेथीची भाजी वगैरे चिरून घेते. तर भाज्या मी अगोदरच निवडून ठेवते अशा पालेभाज्या, जेव्हा वेळ भेटतो मला, खास करून अशी कामं सगळी रात्रीच मी आवरून ठेवत असते. तर भाजी बारीक चिरून घेतलेली आहे आणि बाकीची तर तयारी मी करून घेतलेली होती. आणि आता कुकरला आणखीन एक शिटी झालेली आहे, तर परफेक्ट डाळ शिजली असेल. तोपर्यंत दूध पण आलेलं आहे. तर दूधही मी इकडं शोधून घेतलेलं आहे आणि इकडच्या कुकरमध्ये मी भात बनवत ठेवलं, ते भात झाल्यानंतरच दूध गरम करायला ठेवलं मी. आणि आता इकडे मी उसळ बनवण्याची तयारी करत आहे. पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे, हिरवी मिरची कांदा टाकलं, परतून घेतलं, टोमॅटो टाकले आणि टाकले सुके मसाले, जसं की हळदी पावडर, धना पावडर टाकलेले, कारण आपण हिरवी मिरची घेतलेली आहे त्यामुळे लाल मिरची पावडर टाकलेली, थोडासा मसाला टाकलेला आहे. मीठ मी हरभरे शिजवतानाच टाकलेलं होतं, त्यामुळे आता वेगळं मीठ टाकलेलं नाही आहे. तर इकडे मस्त अशी फोडणी बनवून तयार झाली. त्यामध्ये मी हे उकडलेले म्हणजे शिजवलेले हरभरे टाकलेले आहेत, परतून घेतलं आणि थोडा वेळ मी कमी गॅसवरती ठेवलं. एकदम मस्त अशी उसळ बनवून तयार झालेली आहे. आता मी दुसरी कढई ठेवलेली आहे आणि इकडं खूप सारं लसूण वाटून घेतलं आणि कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे, ते छान तडतडलेलं आहे. आता टाकूया यामध्ये लसूण. लसूण टाकून परतून घेतलं, थोडासा कलर चेंज होऊ लागला की ते कोथिंबीर जी बारीक चिरून घेतलेली होती, म्हणजे तसं तरी फक्त त्याचे <laughs> देठं देठच राहिलेले होते, ते टाकलेलं आहे, परतून घेतलं. नंतर जी मेथीची भाजी होती चिरलेली ती टाकलेली आहे. मेथीची भाजी छान परतून घ्यायची आहे, जसं जसं परतत गेलं तसं कमी होते, अगोदर खूप जास्त वाटत होती. परतून घेतलेलं आहे, छान अशी सॉफ्ट झालेली आहे. आता टाकूया यामध्ये मसाले, जसं हळदी पावडर, धना पावडर आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. म्हणजे खास करून अशा भाज्यामध्ये ना हिरवी मिरची पेस्ट टाकायची, फ्लेवर छान येतो, भाजी खूप छान टेस्टी बनते. तर हिरवी मिरची पेस्ट 1 ते 1.5 चमचा टाकली, परतून घेतलं. नंतर टोमॅटो टाकलेला आहे, परतून घेतलं आणि चवीपुरतं मीठ टाकलं, म्हणजे टोमॅटो खूप लवकर मऊ होतो, म्हणजे छान शिजला जातो. परतून झाकून ठेवलेला आहे. डाळ पण इकडे व्यवस्थित शिजली, पण पाणी अजिबात राहिलं नाही यामध्ये. तर पाणी गरम करून डाळी टाकले, डाळ छान घाटून घेतली आणि टोमॅटो पण छान शिजलेला आहे. नंतर यामध्ये जी मिक्स केलेली डाळ होती ते टाकलेली आहे. शिजवून घेऊया. मस्त अशी मेथीची भाजी बनलेली चणा डाळ टाकून. आणि कुंडे आणलेले आहेत काल यांनी, म्हणजे खूप दिवस झालं मी म्हणत होते की कुंडे घेऊन या, तर फायनली आज मुहूर्त लागला, म्हणजे रात्री घेऊन आलेले आहेत. तर आज मला दिवसभर तीच काम आहे, त्याच्यात माती म्हणजे अगोदर होल बनवावं लागेल, मग त्यानंतर माती भरायची आहे. तर अगोदर मी इकडं पोटपूजा करून घेते. तर भाजी बनली, उसळ बनलं, सगळंच बनलेलं आहे. तर अगोदर मी पोटपूजा करून घेते. तर मस्त अशी उसळ बनलेली आहे. तर तुम्ही या सगळेजण उसळ खाण्यासाठी. उसळ खाऊन झालं आणि मला बाथरूम स्वच्छ करायचं होतं. खूप दिवस झाले कामं पेंडिंग आहेत, होतच नाही. सकाळी घाई गडबड असते, पहाटेच्या वेळी थंडी पण खूप असते आणि लवकरच माझी आंघोळ होत असते.
तर म्हणलं आज हे एक बाथरूम पण क्लीन करून घेऊया. खूप असे भयानक डाग पडलेत, कारण एक 15 दिवसाचा गॅप झाला ना, बाथरूमची अवस्था अशी होते. तर मी काय केलं, अगोदर पूर्णपणे टाईल्सवरती पाणी टाकलेलं आहे, म्हणजे खडी भिंती परत खाली सगळीकडे ओलं करून घेतलं आणि हार्पिक घातलेला आहे. म्हणजे पूर्ण टाईल्सवरती हार्पिक मी अशा प्रकारे घातलेला आहे. म्हणजे जेही डाग पडलेले आहेत ना, जे सक्त डाग आहेत निघत नाही आहेत, ते पूर्णपणे निघावे. आणि कपडे वगैरे सगळे बाहेर आणून ठेवले. म्हणजे मला आज कपडे हाताने धुवायचे आहेत, मशीनला लावणार नाही, कारण कामच काही नाही आहेत. मी म्हणते या कामामध्येच आपला वेळ जावा, खाली वेळ राहू नये आपल्याकडे, म्हणून कपडे मशीनला लावत नाही, आज हातानंच धुणार आहे. तर इकडं हार्पिक टाकून मी एक थोडा वेळ ठेवलेलं होतं आणि आता घासून घेत आहे ब्रशनं मी. आणि थोडंसं निरमा पण टाकलं मी, म्हणजे जेही चिकटपणा वगैरे आहे सगळा निघून जाईल. तसं तर हार्पिकनं सक्त डाग निघतात, तरी पण थोडंसं निरमा मी टाकलेलं आहे इकडं. आणि आता ब्रशनं घासला अगोदर, पण ब्रशनं तितकं व्यवस्थित निघतच नव्हतं. मग मी काय केली, जी स्टीलची घासणी येते ना, त्या घासणीने मी घासत आहे, म्हणजे जेही डाग आहेत ना सगळे निघून जातील. तर पूर्ण बाथरूमचे टाईल्स आहेत ना, जे खडी भिंती आहेत, सगळी मी व्यवस्थित घासले या घासणीनं. जे डाग पडलेले होते सगळे निघून जातात, बघू शकता. म्हणजे हार्पिकनं पूर्ण जातात हे, किती सक्त डाग असो. तर छान मी घासून घेतलं पूर्ण बाथरूम आणि नंतर पाणी टाकते. एकदम व्हाईट अँड व्हाईट हे टाईल्स निघालेले आहे. आणि बाथरूममध्ये नळ वगैरे जे आहेत ते पण मी छान आज घासून घेतलेलं आहे. म्हणजे सकाळी सकाळी ना इतका गोंधळ होतो ना, होतच नाही त्यावेळी. म्हणजे मी खूप प्रयत्न करते की सकाळीच करायची सगळी कामं, पण सकाळी काय झालंच नाही आज मला. आणि खूप दिवस झाले गॅप झालेले आहे. तर रोज म्हणते आज करायचं आज करायचं, पण ते काही मुहूर्त लागतच नव्हता. तर म्हणलं आज अगोदर ही कामं करायची, नंतर कपडे धुवायला जायचे आणि दिवसभरात मला झाड वगैरे लावायचे आहेत. म्हणजे आजचा दिवस खूपच बिझी जाणार आहे. आणि तुम्ही म्हणते असता की ताई बिझी राहा, तू बाहेर जात जा, मंदिरात जात जा, तर तुमचं एकदम बरोबर आहे. खूप छान सजेशन देता तुम्ही, म्हणजे मन लागून राहील माझं, सुनं सुनं वाटणार नाही आहे. पण आता ही सध्या तरी कामं काढलेली आहे मी. म्हणजे कुठल्या तरी कामात असलो ना तरी पण आपला दिवस खूप छान जातो. म्हणजे आपण आलतू फालतू विचार करायला आपल्याला खाली वेळ भेटतच नाही आहे. तर इकडं बघू शकता सगळे टाईल्स मी छान घासून घेतलेले आहेत आणि सगळे नळं हे पण मी छान घासून घेतले. आणि आता पाणी टाकूया आणि पूर्ण बाथरूम बघू शकता तुम्ही चकाचक झालेले, एकदम पांढरे शुभ्र टाईल्स निघालेले आहेत. तर झालेले बाथरूम वगैरे स्वच्छ. आता कपड्याचा नंबर आहे, कपडे धुवून घेऊया. म्हणजे कपडे आज मी हातानं धुणार आहे ना, तर बाहेर घेऊन जाते कपडे आणि निवांत धुणार आहे. तर एक वेळा मी धुल्यानंतर बाथरूम तुम्हाला दाखवते. म्हणजे करण्याच्या अगोदर खूप विचार येतो, आपण दररोज म्हणत असतो की उद्या करूया उद्या करूया, ते उद्या म्हणण्यापेक्षा संग संग कामाला लागलं ना खरंच आपली कामं छान सुरळीत होतात. म्हणजे उद्या म्हणण्यामध्ये ती कामं होतच नाहीत. खूप दिवस झाले मी म्हणत आहे, पण फायनली आज मुहूर्त लागला आणि छान स्वच्छ झालेले बाथरूम.
तर आता बेसिंग तरी दररोजच मी स्वच्छ करत असते. पांढऱ्या कलरचं आहे ना व्हाईट कलरचं, त्यामुळे खूप लवकर घाण होतं ते. ते पण मी स्वच्छ केलं, आरसा वगैरे सगळं मी स्वच्छ करून घेतलं. तर आता आलेले आहे बाहेर, बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे, छान ऊन आहे आणि सकाळी सकाळी थंडी पण तशीच वाजते. तर ह्यावेळी ऊन राहताना असं वाटतं की उन्हातच बसावं दिवसभर, मध्ये जायचं मनच होत नाही आहे. तरी पण आपण दिवसभर उन्हात बसलं तर कामं मात्र जशाला तशीच राहणार आहेत. कपडे सगळे खाली पलटलेले आहेत आणि पाणी टाकले म्हणजे भिजवून घेतले पूर्ण कपडे. आणि ते छोटं बकेट मी ठेवलेलं आहे, जेव्हा हे कपडे धुवायचे ना हे बकेट इथंच राहतं, मी नेतच नाही याला, पेंटचं बकेट आहे हे. तर इकडं बकेट भरून घेतलं आणि आता कपडे धुवून घेते, म्हणजे छान वाटतं अशा वातावरणाचा एन्जॉय घेत कपडे धुवून घेते, छान वाटतं. दररोज म्हणजे कधी हाताने धुते, कधी मशीनला लावते, कधी कामं एक्स्ट्रा काढली मी तर त्या दिवशी मशीनला लावत असते, नाहीतरी आता जास्तीत जास्त मी कपडे हातानं धुवत आहे. तसं तरी बघा बसल्या बसल्यानं आपलं शरीर पण असं होत आहे ना एकदम सुंद पडल्यासारखं, म्हणजे या सगळ्या कामामध्ये आपल्या शरीराचा पूर्ण योगा होतो आणि हे कामं करणं गरजेचं पण आहे. तर इकडं सगळे कपडे छान घासून बडवून धुलेले आहेत आणि इकडं पाण्यामध्ये पिळून मी ग्रिलवरती ठेवत आहे. जेही एक्स्ट्राचं पाणी आहे ना सगळं निचरा होईल, मग सगळे कपडे नंतर मी उन्हाला टाकणार आहे. आणि सगळे कपडे मी उलटे करूनच उन्हाला टाकत असते, म्हणजे कलर चेंज होत नाही कपड्यांचा. आणि जे व्हाईट कलरचे कपडे आहेत त्यांना मी निळ घालत आहे. म्हणजे आता बाबांचे कपडे तर नाही आहेत, बाबा गेले ताईकडे, आणखीन आलेले नाही आहेत, फक्त यांचे कपडे आहेत ते मी निळमध्ये घातलेले आहेत. आणि आता उन्हाला टाकूया, म्हणजे निवांत दिवसभर हे हडकत राहतील. तसं तर हातानं धुलेले कपडे ना लवकर वाळत नाहीत, कारण पाणी जास्त असतं यामध्ये, मशीनमध्ये ड्राय होऊन येतात त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. तरी पण इथं ऊन येत असतं, दिवसभर कपडे निवांत हडकत राहतील तोपर्यंत मी आतमधली कामं आवरते. आणि आज एक्स्ट्राची कामं म्हणजे मला सगळ्या कुंड्यांना होल करायचं आहे आणि झाडं लावायचे आहेत. म्हणजे जे अगोदरचे जुने कुंडे आहेत ना त्यामधले झाडं काढून त्यामध्ये लावायचे आहेत, कारण ते खूप खराब झाले, ते एक दोन त्यामधले फुटून मोडून तोडून गेलेले आहेत. तर आता म्हणलं आज हे काम करूया. तर हे दोन टोपले पण घेतले जाळीचे, म्हणजे काही भाज्या वगैरे आणून धुवून ठेवण्यासाठी छान आहेत. दोन टोपले घेतले जाळीचे आणि कुंडे आणलेले आहेत आणि एक तुळशी वृंदावन पण आणलं, यावर देवांच्या मूर्त्या पण आहेत, म्हणजे खूप असं सुंदर वृंदावन आहे. आणि कालच मी तुळशीचं <laughs> रोप लावलेलं होतं दुसऱ्या कुंड्यामध्ये, पण आज वृंदावन आणलेले आहेत. तर आता यामध्ये मी आज लावणार आहे परत. आणि हे जे टोपले आहेत ना मला खूप आवडले, खूप सुंदर आहेत. म्हणजे भाजी धुवून ठेवल्यानंतर पाणी निचरा होतं, छान आहे जाळीचे. आणि ही कामं आवरतच होते तेवढ्या दिनेश पप्पा आलेले आहेत आणि पपई पिकलेली आहे झाडाला. म्हणजे अगोदर दिनेश बघून तोडायचा, पण आता खूप दिवस झाले तोडलेले नाही आणि ते बांधलेलं आहे त्यावरती कपडा बाबांनी, <laughs> म्हणून दिसत नव्हती. एक पपई खाली पडली आणि दुसरी पिकलेली होती, तर यांना म्हटलं काढा अगोदर. तर आता ते पपई अगोदर तोडत आहे. तर याच टोपल्यामध्ये मी घेत आहे, जे जाळीचं टोपलं आहे. तर एक पपई पिकलेली आणि एक खाली पडली, खूप जास्त पिकलेली होती आणि बाकीचे सगळे थोडंसं कलर चेंज झालेले तेच म्हणत होते आणि परत बांधून ठेवलेले आहे. तर आणखीन 3-4 दिवसाच्या नंतर बघूया. तर आता ही पपई नेऊन ठेवते, विचार केला की चिरूया आणि खाऊया, पण हे म्हणत होते मला लेट होत आहे, आता संध्याकाळी बघू, म्हणून मी काही ते चिरलेली नाही आहे. आता मला जे आहेत ना खूप जास्त काम आहे, तर ते मी अगोदर करून घेते. म्हणजे सगळ्या कुंड्यांना होल बनवायचे आणि एक झालं ना प्रॉब्लेम, हे कुंडे नाही तर बसत नव्हते, म्हणजे मला खाली ठेवायचं नव्हतं, सगळे जिथं ग्रिल आहे ना बनलेलं तिथं ठेवायचं होतं आणि तिथे कुंडे बसत नव्हते, थोडेसे उंच आहेत. तर यांना म्हटलं चेंज करून आणा. तर यांनी एक दोन कुंडे बसवून दाखवले कसे बसे अशा प्रकारे बसव, म्हणजे ते असं बुकी मारून मारून बसवलेले आहेत त्याला. तरी पण आता ते काढून घेते आणि त्याला होल बनवून मग परत मी झाडं लावून ठेवणार आहे. तर असं ताईनो, हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर सगळे कुंडे आतमध्ये घेऊन आले आणि जे कुंडे आणि बुक्की मारून मारून तिथं ठेवलेले होते ना ते पण काढून घेऊन आलेले आहे आणि आता होल बनवून घेऊ याला.